रोशनगाव शिवारात आढळला गॅस कटरचा बाटला. जालना शहरातील एटीएम फोडण्यासाठी त्याचा वापर झाल्याचा संशय. रोशनगाव शिवारातील गट नंबर तीनशे पाचच्या जवळ रोड लगत असलेल्या एका झुडपामध्ये गॅस कटरचा बाटला आढळून आल्याची घटना आज बुधवार दिनांक बावीस मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास समोर आली होती. त्यामुळे गावचे सरपंच बाळू काळे यांनी हा गॅसचा बाटला आढळून आल्याची माहिती बदनापूर पोलिसांना दिली. परंतु पोलिसांनी रात्री साडेसात वाजेपर्यंत तो बाटला ताब्यात घेतला नाही. त्यामुळे या घटनेची माहिती आता स्थानिक गुन्हे शाखेला देण्यात आली आहे. बदनापूर तालुक्यातील रोशनगाव शिवारातील गट नंबर तीनशे पाचच्या जवळ रोड लगत आज गॅसचा बाटला आढळून आला. त्यामुळे परिसरात चर्चेला उधाण आलंय. या बाटल्यात स्फोटक पदार्थ तर नाहीत ना, अशी शंका व्यक्त केली जाते. या गॅसच्या बाटल्याजवळ एक रिकामं खोकं, पाच ते सहा हँडग्लोव्ज, पांढऱ्या रंगाचा लेडीज स्कार्फ देखील आढळून आलाय. या गॅस कटरचा वापर जालना शहरातील एस बी आय बँकेचे ए टी एम फोडण्यासाठी तर केला नाही ना, अशी शंका देखील व्यक्त केली जाते. या संदर्भातील माहिती स्थानिक गुन्हे शाखेला देण्यात आल्याने तो बाटला तिथे कोणी टाकला, तो कशासाठी वापरला होता याचा तपास करतील आणि लवकरच आरोपीच्या मुसक्या आवळतील अशी अपेक्षा आता नागरिकातून व्यक्त केली जाते.